या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सरकारचं एका महत्वाच्या विषयाकडे मी लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो हो अध्यक्ष महोदय खासदार निलेश लंके अहिल्यानगरच्या कलेक्टर कचेरीवर त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तसं दूध उत्पादक शेतकऱ्याला चांगला असं अनुदान सरकारच्या माध्यमातून मिळावं कारण का रेट हे आता शेतकऱ्याला परवडत नाही अध्यक्ष महोदय मगाशी आपण ऐकलं असेल फायनान्स मिनिस्टर साहेब बोलत असताना त्यांनी सांगितलं की दूध पावडर ही एक्सपोर्ट करण्यासाठी आम्ही अनुदान देऊ अध्यक्ष महोदय दे इथं विरोधाभास आहे केंद्र सरकार दूध पावडर आयात करते आणि आपलं राज्य सरकार निर्यात करण्याचं त्या ठिकाणी बोलत आहे आणि आयात केल्यामुळे केंद्र सरकारचा जो निर्णय त्याच्यामुळे दुधाचे भाव हे पडू शकतात अध्यक्ष महोदय त्यामुळे या विषयाकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे तसंच अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातले जे शेतकरी आहेत तिथे असणाऱ्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने रोजगार आम्ही योजनेच्या अंतर्गत खूप मोठं काम गेल्या तीन वर्षामध्ये आम्ही केले आणि सहा हजार शेतकऱ्याचा विहिरीचे प्रकरण त्या ठिकाणी आम्ही मंजूर केलेले अध्यक्ष महोदय तिथं काही प्रशासकीय अधिकारी वेगळ्या पद्धतीने त्या विषयाकडे बघत असल्यामुळे गेले काही महिने तिथं मस्टर हे निघत नसल्यामुळे तणावाचं वातावरण माझ्या मतदारसंघामध्ये त्या शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये आहे त्यामुळे अध्यक्ष महोदय सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्याचं कुठल्याही परिस्थितीमध्ये नुकसान होऊ नये याची दक्षता घ्यावी जर शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर तिथं खूप मोठं आंदोलन ही होण्याची शक्यता आहे एवढंच या ठिकाणी सांगतो शासनाने याची दखल घ्यावी